मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता खूप मोठा इंटरेस्टिंग ट्विस्ट घडला आहे. आता इकडं जी राणी आहे, राणी आणि इंद्र ते निघालेले असतात. तर ते म्हाताऱ्या माणसांचा दोघंजणं लूक घेतात आणि ते चाललेले असतात. तर इकडं जी मालती आहे ती म्हणते की इंद्र कुठं गेला असेल माझा, काय माहिती, मला तर विचारलंसुद्धा नाही. आणि इकडं विक्रांत हा काकरला कॉल करतो आणि म्हणतो की काकर तू घरीच थांब, कुठे जाऊ नको, मी येतो आहे तुला पैसे द्यायला आणि तुझे सगळे पैसे मी देऊन टाकतो असं म्हणतो. आणि तो विक्रांत पण तिकडे यायला निघतो. तर आता इकडं जे राणी आणि इंद्र आहेत ते दोघंजणं लुक चेंज करून येतात गाडीजवळ आणि एकमेकाकडे बघतात. तर इंद्र राणीकडे बघतो आणि राणी इंद्राकडे. तर आता राणी म्हणते की खूप भारी दिसताय म्हातारा माणूस, मला ॲक्टिंग लय भारी करता येते बरं का, म्हाताऱ्या बाईचा लुक तर मी एकदम भारी करू शकते, बघायचं आहे का तुम्हाला इंद्र सर? आणि लगेच म्हणते की काय गं तुझ्या तिरडीचा बांब उठवला तुझा असं म्हणते आणि ती म्हाताऱ्या माणसासारखं बोलायला लागते. तर आता इंद्र म्हणतो की राणी काय खूपच स्पेशल आहे हा तू, खरंच तुला म्हाताऱ्या माणसाचं लुक शोभतोय. आणि राणी म्हणते की हो मग मला सगळं काही जमतं इंद्र सर असं म्हणते. इंद्र म्हणतो की हो का, खूपच शोभून दिसते जोडी, चला मग आता निघायचं का आपण? तर ते गाडीत जातात आणि दोघं पण जायला निघतात. तर आता लगेच जाताना तर आता राणी म्हणते की काय हो इंद्र सर, काय झालं तुम्हाला आणि काय हो कशाचा विचार करताय तुम्ही? तर आता इंद्र म्हणतो की काही नाही, या म्हाताऱ्या बाईचा, म्हातारी बाईलाच तापड दिसती, काही शांत नाही दिसत मला. तर आता ती म्हणते की हो ना, म्हातारी बाई तापडच आहे दर्शिक असं म्हणते आणि म्हणते की काय हो इंद्र सर, तुम्ही खूप भारी दिसता म्हाताऱ्या माणसाच्या लुकमध्ये असं ते बोलत असतात, चाललेले असतात. तर राणी म्हणते की काय हो इंद्र सर, मला चहा प्यायचा होता, थांबताल का इथे चहा घ्यायला? तर आता इंद्र म्हणतो की कुठं इथे का, चला मग थांबूयात आपण. तर ते चहा घ्यायला थांबतात आणि आता चहा घ्यायला थांबल्यावरती इकडं जो विक्रांत आहे त्याची पण गाडी तिथे येते नेमकं आणि त्याची काकरच्या घराच्या अलीकडेच ते चहा घ्यायला थांबलेली असतात. तर त्यामुळं आता हे सगळं तो विक्रांत बघतो आणि तो म्हणतो की बापरे, इथे यांची गाडी आहे, इंद्र इथे का आला असेल का, आता काय करू मी, जर इंद्राने इथं मला बघितलं ना तर खूप अवघड होईल, ही तर इंद्राचीच गाडी आहे पण इंद्र नाही आहे गाडीजवळ, इंद्र कुठं गेला असेल असं तो म्हणतो. आणि आता तो पण तिथून तो म्हणतो मला इथून लवकर निघावं लागेल, नाहीतर इंद्र मला इथं बघेल आणि तो तिथून निघून जातो. तर इंद्र आणि राणी तिथे चहा घ्यायला थांबतात आणि ते चहा घेत असतात. तर आता लगेच तिथे त्या हॉटेलवाल्या नवरा बायकोंचे भांडणं चालू असतात. तर आता लगेच तो माणूस म्हणतो की बघा ना हो, मी सांगितलेले कामही ऐकतच नाही. तर आता लगेच इंद्राणी म्हणते की अहो कसं काय करता, दोघांचा संसार आहे, मिळून मिसळून करीत जा ना तुम्ही, असं का करता आणि कामं करत जा दोघांनी पण. तर आता लगेच तो म्हणतो की मी काम सांगितलं काही दुसरंच काम करून ठेवते. तर आता लगेच इंद्र म्हणतो की असं नका करत जाऊ हो, त्यांना मदत करीत जा आणि काय हो तुम्ही पण बायकोला मदत करत जा ना, मग तुमचा संसार पुढे कसं जाणार, अहो तुमचा संसार सुखाचा कसा होणार, अहो तुम्ही त्यांना मदत करत जा आणि तुम्ही एकमेकाला मदत करत जा असं बोलत असतात. तर राणी म्हणते की इंद्र सर हे बघा, मी तुम्हाला सांगू का, हे आमच्या यांच्यासारखं नका करू. हे आमचं म्हाताऱ्यांनी बघा मला आत्तापर्यंत कसं आणलं आहे, आमचा संसार कसा झाला आहे ते मलाच माहिती, असं राणी म्हणते. तर आता लगेच ती बाई म्हणते की कसं झाला म्हणजे तुमचा संसार सुखाचा झाला आहे, पण आमचा संसार होईल का सुखाचा तुमच्यासारखा, याचंच टेन्शन आलं आहे आम्हाला. तर राणी म्हणते की कमून नाही व्हायचं सुखाचा संसार, होईल ना सुखाचा संसार, पण एकामेकाची मनं जपत जा आणि एकमेकाला जीव लावत जा. तर आता लगेच तो माणूस म्हणतो की जीव लावायला काय करता आजीबाई, ही तर माझा जीव लावला का माझा जीव खातीये, मग काय करणार मी, तुम्हीच सांगा बरं, असं कुठं जमतं का, तुम्हीच सांगा आजीबाई. तर आता लगेच राणी म्हणते की हे बघा, असं नका करत जाऊ, जीव कशाला खाता, आम्ही कसं एकमेकाला जीव लावतो ते, तर आमच्यात पण भांडणं होतात ना, आम्ही कुठं नाही म्हणतोय, असं राणी आणि इंद्र एकमेकाला बोलतात. तर आता लगेच राणी म्हणते की यांच्यासारखं नका करत जाऊ, यांनी आत्तापर्यंत कसे आणलंय ना मला माहिती आहे. आणि राणी हळूच इंद्राला म्हणते की हा माणूस सेम तुमच्यासारखा दिसतोय हा, तुमच्यासारखाच बायकोसोबत भांडतोय आणि संसाराला वैतागलाय असं म्हणतो. तर आता बघूया पुढील भागात काय घडतं, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.